खुलजा सिमसिम. गोष्टींच्या खजिन्यामधून निघालेल्या आजच्या गोष्टीचं नाव आहे खेळता खेळता. चला गोष्ट सुरू करूया. हत्तीचे पिल्लू गोलू ढोलासारखे, सशाचे पिल्लू छोटू कापसासारखे. दोघेही एकत्र खेळत. एके दिवशी गोलू म्हणाला, आज कुठला तरी नवीन खेळ खेळूया. तू बस, मी एका उडीत तुझ्या पाठीवर येऊन बसतो, छोटू म्हणाला. गोलू बसला. छोटूने उडी मारली. तो गोलूच्या पाठीवर पोहोचला. शाबास, गोलू हसला आणि म्हणाला, आता तू बस, मी उडी मारतो. तू? हो मी. तू कसा उडी मारू शकणार? छोटू घाबरला. असा, गोलूने उडी मारून दाखवली. धाप धाप धाप, गोलूवर नारळ पडू लागले. तो घाबरून पळाला. एक छोटासा नारळ छोटूवरही पडला. हत्तीपेक्षा नारळ बरा, छोटूने विचार केला.